महानगरपालिकेच्या नगरपथ विक्रेत्या निवडणुकीला सुरुवात तीन हजार आठशे एकोणचाळीस विक्रेते करणार मतदान चार सदस्य निवडीसाठी महापालिका प्रशासनाकडून निवडणूक प्रक्रिया सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या नगरपद विक्रेत्या निवडणुकीला सकाळपासून सुरुवात झाली तिन्ही शहरात तीन ठिकाणी मतदान केंद्रे असून यामध्ये एकूण तीन हजार आठशे एकोणचाळीस इतके मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत महापालिकेच्या पदविक्रेता समिती सदस्य नोंदणी निवडीसाठी आज निवडणूक पार पडत आहे यासाठी मनोज कुमार देसाई हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत आहेत यामध्ये फुली मारून मतदान केलं जाते पहिल्यांदाच पदविक्रेता सदस्य निवडीसाठी निवडणूक होत असल्याने सांगली मिरज आणि कुपवाड येथील पद विक्रेत्यांनी उत्साही वातावरणात मतदान केले दुपारी तीन वाजेपर्यंत ही निवडणूक होत असून त्यानंतर लगेचच मतमोजणी होणार आहे तर, तर सायंकाळी आठ पर्यंत निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे एकूण आठ जागांसाठी ही निवडणूक होणार होती मात्र दोन जागा बिनविरोध झाल्या असून दोन आरक्षित जागेवर उमेदवार मिळाले नाहीत त्यामुळे उर्वरित चार जागांसाठी ही निवडणूक पार पडते राष्ट्रीय फेरवाला धोरण दोन राष्ट्रीय फेरवाला धोरण आज या ठिकाणी महापालिका निवडणूक जाहीर केली आहे आणि आमचा एकता पॅनल म्हणून आम्ही सांगली मिरज कुफाळ महापालिकेचे सर्व भाजी विक्रेते फ्रूट आईस जे आईस्क्रीम सर्व जे फुटपाथवरचे व्यापारी आहेत त्यांचे त्यांच्यावर होणारा अन्याय टाळण्यासाठी म्हणून आम्ही एकता पॅनल म्हणून हा या ठिकाणी आज निवडणूक लढवत आहोत आज सकाळपासून शंभर ते दीडशे विक्रेत्यांनी मतदान केलेलं आहे आणि प्रामुख्याने आमच्या मागण्या आहेत की विक्रेत्यांना लायसन दिलं पाहिजे त्यांना संरक्षण दिलं पाहिजे भाजी मंडईचा विषय आहे अजून पंचवीस वर्ष झालं भाजी मंडईचा त्यांना विषय सोडवता आला नाही आणि महापालिकेची जे कागदपत्री घोडे नाचवण्याचं जे काम होतं ते कुठंतरी थांबावं यासाठी केंद्र सरकार सुप्रीम कोर्ट महाराष्ट्र शासन यांनी वेळोवेळी या महापालिका प्रशासनाला सूचना देऊन या निवडणूक घेण्यासाठी हे भाग पाडलेला आहे आणि सर्वप्रथम आम्ही या मिरजेतून आमचा पॅनल जे केलेला आहे विजय पॅनल व्हावं म्हणून तर प्रामुख्यानं आमच्या मागण्या भाजी मंडई सर्वसामान्य जनतेला मिळणाऱ्या जे लायसन आहे त्यांच्या हक्काचा तो आणि या अतिक्रमांकच्या नावाखाली होणारी जी पिळवणूक आहे जी गुंडगिरी आहे महापालिका प्रशासनाची ती थांबावी म्हणून आम्ही या ठिकाणी हा निवडणूक लढवत आहे आणि आम्हाला आमचा विश्वास आहे की आम्ही जास्तीत जास्त मतानं या ठिकाणी निवडून येऊन या सर्वसामान्य विक्रेत्यांना या हातगाड्यांना आम्ही न्याय देण्याचं काम करू त्याच्या पॅनलमधून सादिक भगवान सुरेश टेंगले लता कांबळे आणि असलम शेख हे आमचे उमेदवार आहेत आणि हे चारही उमेदवार सांगली मिरज कुपाळ महापालिकेमधून हे निवडणूक लढवत आहेत ते सर्वप्रथमची आत्ताची निवडणूक आहे तीन हजार आठशे मतदार आहेत आत्तापर्यंत जर मी इकडचा आकायला तुम्हाला सांगितलं त्याचमुळे सांगलीचं आणि कुपारचं मला त्याच्यात काय मत नाही आहे माहीत तरी जसं येईल तसं आम्ही तुम्हाला प्रेसला कळवतो नमस्कार मी अमित महादेव मोतोगडे जनसेवा भाजीपाला संघटनेचा कार्यकर्ता तर भाजीपाला जनसेवा भाजीपाला संघटनेनं म सांगली गरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या नगरपद विक्रेता समिती सदस्यपदासाठी निवडणूक लावलेली आहे पहिल्यांदा पहिल्यांदाच ही प्रक्रिया चालू झालेली आहे आपल्या इथं याच्यासाठी आपल्या हातगाडी भाजीपाला सर्व खाद्यपेय विक्रेत्यांनी मतदान करून आपल्या जनसेवा भाजीपाला संघटनेच्या चार उमेदवारांना निवडून द्यावं भरघोस मतदाना बोला हां त्याच्यानंतर या ज्या निवडणुकीमधून आम्ही ज्यावेळेला आपण निवडून येई आल्यानंतरनं ज्या काय आपल्यावरती अन्याय होत आहेत महापालिकेतर्फे ज्या अतिक्रमण होतं जे वे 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 आपल्यावरती वेळोवेळी आपल्याकडे दुर्लक्ष केलं जाते धावलं जाते त्या आम्ही समस्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार जे मिरच्याचं भाजी मांडीचं बांधकाम आज देखील सहा वर्ष झालं बांधकामचं चालू आहे ते अजून देखील पूर्ण झालेलं नाही त्याचा जाब देखील विचारू आज देखील आमच्या भाजी मित्रमांडना ज्यांना पण ज्यांची नोंदणी झालेली आहे त्यांना लायसन न दिलेलं आहे त्या लायसन पूर्तता पूर्ण करण्यासाठी देखील आम्ही मांडण्या मांडणार आहेत आणि पुढच्या सगळ्या ज्या काही सरकारी योजना येणार आहेत त्या आम्ही पुरेपूरपणे आमच्या पूर्णपणे सर्व मित्रमंडळींना आमच्या भाजी विक्रेत्यांना आम्ही देण्याचा न्याय देण्यासाठी आम्ही पुरेपूर ब कटिबद्ध राहू